सर्वांना सस्नेह नमस्कार. मी सौ प्रियांका नागेश सावंत जागतिक महिला दिनानिमित्त माझी आदर्श महिला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल माझे मनोगत व्यक्त करीत आहे. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले स्त्री शिक्षणाचे धडे. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले स्त्री शिक्षणाचे धडे. पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले शिक्षणाचे धडे. अज्ञान अन्यायाची बंधनं झुगारून समस्त स्त्री जातीला मोकळा श्वास देणाऱ्या सावित्रीबाई फुले या महाराष्ट्रातील एक भारतीय समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि कवयित्री होत्या. वैचारिक सामाजिक क्रांती घडविणाऱ्या या दाम्पत्यांनी 1884 मध्ये पुण्यातील भिडेवाडा येथे पहिली मुलींची शाळा सुरू केली. माझ्या आदर्श महिला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा प्रेरणादायी जीवन प्रवास मनाला सतत ऊर्जा देत राहतो. सावित्रीबाई फुले यांचा विवाह 1840 मध्ये ज्योतिबा फुलेंशी झाला. ज्योतिराव विचारवंत, लेखक, शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक आणि पुरोगामी विचारांचे असल्याने सावित्रीबाईंना शिक्षण देण्यास सुरुवात केली. मातीची पाटी आणि छोट्या फांदीचा पेन बनवून त्यावर अक्षरं कोरली. पुढे ज्ञानदानाचे कार्य करत असताना अनेकांनी त्यांना विरोध केला. कितीही संकटे आली तरी सावित्रीबाई डगमगला नाही. त्या म्हणतात, ज्ञान नाही विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? स्त्री शिक्षणासाठी ज्यांनी समाजाचा रोष पत्करला त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्त्री शिक्षणासाठी झेललेल्या आघातांना त्या सहन करत राहिल्या, धैर्याने सामोऱ्या गेल्या. बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केली. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी कौशल्य विकासाचे प्रशिक्षण देणे सुरू करून आत्मनिर्भर बनवले. विधवांचे पुनर्विवाह, अस्पृश्यता निर्मूलन, जातीवाद, वर्णभेद याविरुद्ध लढा देऊन सामाजिक क्रांती घडवणारी माझी क्रांतीज्योती. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.